Hello, welcome back to my channel. तर आज माझी मम्मी आलेली आहे आणि भाऊ आलेले आहे. भाऊबीज झालेली आहे कालच. तर आर्याला घ्यायला आलेली आहे मम्मी. तर ती आता आर्या आज जाणार आहे. तर त्याच्या आधी आम्ही आता चाललो आहोत थोडं बाहेर फिरायला, Prati Shirdi ला चाललो आहोत. तर ही बघा मम्मी माझी तयार झालेली आहे. मम्मी थांब. आणि हा माझा भाऊ. तर आम्ही चाललो आहोत. आर्या अन्वी गेले खाली आणि वैभव पण गेलाय खाली. तर आता आम्ही निघतो. चलो चलो. हा थांब हा, मी काढते फोटो. चला आता आम्ही बसलो आहोत गाडीत, आता निघतो. आर्या बसली मामाच्या बाजूला.
आर्या काय?
आर्या काय लावताय?
3-2 चा 3-2 वा 3-2 8 आई नाही
3-2 3-2 आई नाही. कोयल पहचान हुई है.
कुठे सरळ ना? कुठे?
शेतात आलोय ना नाना? तिथे मंदिर दिसला?
असं का वाकडा झाला?
तसंच आहे.
हा हा.
ते बघा रे पार्क बघ.
बघितलं? ते मंदिर आहे बाळा. सावलीतला. हा थांब वैभव, राहू दे. लॉक ओपन कर. चलो उतरा उतरा हळू.
आता आम्ही पोचलो आहोत. पाणी कोणाला पियायचं आहे का?
बंद करू.
चलो, आम्ही पोचलो आहोत प्रति शिर्डीला. ऊन खूप आहे ना.
हो.
चलो रे मामा.
ती उघडायची.
हा, डिक्की ओपन कर.
इथं आहे का?
घ्या ते काय घ्यायचं. ए मम्मा, हे पियायचं आहे.
मी पिते, मी पिते.
ते तर प्यायले नाही तुम्ही.
अरे, माझी पर्स पडली का काय?
प्लीज नाही.
अरे काय जी.
माझा मोबाईल कुठे आहे?
हा.
माझा मोबाईल बाळा.
हा, डिक गाडीत आहे.
गाडी.
हे इथे ना, इथून करू ओपन. हे घे.
पण ना लवकर निघूया. हळूहळू हळूहळू कसा रस्ता भेटतोय काय माहिती ना. पुढे 4ला निघाल्यावर जाऊ ना आपण.
जाताना
काय माहित, बघू थोडं.
किती जवळ आहे? इथून जवळ असेल ना?
3:45ला.
7 किलोमीटर.
जवळ.
इथून तर जवळच असेल ना वैभव?
देवगाव ना.
हा.
बॅग घ्यायची होती तुझी.
कुठली ना?
तुझी
चलो चलो.
लॉक कर बाबा.
धूळ किती बसली तिथे.
मग धूळ करू नंतर पुसू.
रस्ताच खराब होता तर काय यायला कुठल्या रस्त्याने आलं वांग्यासारखा टोल वाचवायला.
काय माहित.
जाताना पण तिकडनंच जायला लागलं, तसंच जायला लागलं.
चू चू. काय आलं?
जाताना पण तिथं.
ए, इथून ते हे पार्किंगचे चार्ज.
हे हरवशील नाही, गाडी नाही काढून देणार मग
शो मी, शो मी.
अरे चुदे बाबांना.
तुला. अरे येडी आहे का?
चेरी. किती?
50.
50 रुपये कारची पार्किंग आहे ना?
तिकडे काय होतं आतमध्ये होती का रे न्यायला?
इथे पार्किंग आहे. काय?
तिथे आतमध्ये नव्हतं ना काय? तिथेच आहे
तिथे पण ते पण घेतात. इथेच ती आतमध्ये आहे ना, इथेच लावू शकतो.
आतमध्ये. टू व्हीलर आहे ना.
हा, आतमध्ये टू व्हीलरची.
हे कसं साफ नाही करत ना लोक.
तो तिथून आहे मेन रस्ता मामा.
हा काय? तो आपण कसे
मम्मा, हा मेन रस्ता आहे, म्हणजे इथे अलाउड नाही ना नंतर मोबाईल.
काय? हा काय?
इथे पण आहे पार्किंग. ती बरी आहे, उन्हात नाही आहे ना.
सगळ्यांचे.
मामा. मामाची आहे, मामा.
मामाची राहिली.
येतोय. काय नको, काय नाही. होय हो, फुलं कशी नाही ग?
काय?
आपले घरची तरी आणायला पाहिजे होती फुलं.
काय?
फुलं जा तिथे पाय धू थोडेसे. ए हळू इकडे बॉटल दे. जा पटकन पिलू, हळू जा, हळू पाय घसरत.
तोंड धुवायचं का?
नको कशाला, थोडं डोळ्यांवर. चल उठ, काय आंघोळ करते.
बाबा बोलले डोळ्याला पाणी लाव. मी लावतो.
मामा घे. हे बघ मामाच्या इथे पण आहे. मम्मा भाऊ भाऊ आरती आहे, चला चालू आरती आहे. पहिला चल, आरती चालू झाली आहे बाप्पाची.
कुठला?
हा
काय बाहेर लिहिलंय ना मोबाईल.
माहितीये, बघितलं बघितलं.
हम्म.
ए नीट बसा. नाही. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
काढू का गपचूप.
हे बघ, इथे पण लिहिलं. मंदिरात कॅमेरा मोबाईल वापरण्यास.
इकडून इकडून.
बाप्पा दिसला.
आम्हाला फोन आला.
चला चलो चलो, जेवून खा पटापट. बाप्पाचा प्रसाद आहे ना, सगळा खायचा आर्या. आमचं दर्शन झालेलं आहे सगळे, आपण चाललो घरी परत. आर्या आणि मामा.
धूळ पण बघ बसलेली मगाशी येताना.
तेच हा, मगाशी मागे तर किती धूळ नाही, ते रोडलाच ना खूप.
त्या रस्ताच तसा होता ना.
बसा बसा.
वायपर वरती करायची.
चिकी नको, इकडे ये.
नको.
त्या दोघी पुढे बसताय.
मॅप लावते.
मॅप लाव बाबा.
मोबाईल दे बाबा.
गणपती बाप्पा Sai Baba
गणपती बाप्पा,
मोरया.
मंगल
मंगलमूर्ती.
मोरया.
राहणार आहे. आज इथूनच जाऊया ना?
ते नुडल्या डोळ्याजवळ आहे ना, चामडी निघेल.
हा, तिकडून बघितलं तू टाकला.
कोकणात लाल माती असते
ननद आ जाती है बच्चों के साथ, मामा आ जाता है, चाचा आ जाता है, आ जाते हैं लोग जी, और अच्छा भी लगता है, भरा भरा घर और काम बढ़
फक्त कोकणात. इथे ब्लॅक आहे.
लाल माती काय फायद्याची नाही.
जाता है नाश्ता, लंच, डिनर,
येडी ती माती काय काय उगवतात ते
मग चांगली असते.
फिर बैठकर एंटरटेन।
वेगळं वेगळं.
तेच.
हे नाही.
इतने बिजी व्यस्त थे तो ये तो मैं क्या ही पूछूं आपसे कि कोई नई वेब सीरीज या कुछ देखा क्या किसी ओटीटी प्लेटफॉर्म पर? कहाँ टाइम मिला होगा आपको?
ते शेती करत असतील ना.
नहीं मिला। हो सकता फिल्म देखने गए हो आप, भूल भुलैया या सिंघम अगेन में से कोई एक। तो मैं नहीं गई।
तेच करायचं.
चलो आए हम.
सरळ सोडतो तुम्हाला.
हा, मी येते बाबा.
तू कशाला येते?
काय घेत ना.
ए, काय चाललंय? आलो आम्ही घरी आता.
ए, पाय टाक परत.
चला चला.
पाय टाक असं.
चल.
चल चल चल.
चला लवकर लवकर आवरा आवरा. मामा, जायचंय का नाही मुंबईला? ए, तुला जायचंय ना मुंबईला का नाही जायचंय?
नाही, मला नाही जायचं.
सांग ना पिल्लू, तुला जायचंय की नाही जायचंय?
जायचं, अजून वाट बघतोय.
आजोबा वाट बघतायत. तुला काय वाट झालंय?
काय?
खुश आहे का, हॅप्पी आहे का सॅड आहेस तू?
हॅपी.
हॅपी आहे पिल्लू चालली म्हणून? हा.
हो.
हा.
होय काय?
हॅपी.
बाबू.
तू बाबू हॅपी आहे का सॅड आहे? हॅपी. काय वाटतच नाही तुमच्या तोंडावर, खोटं बोलताय. तू पण नाही सॅड आहे, तू पण सॅड आहे. मुद्दाम बोलताय हॅपी आहे. ए ताई, तू हॅपी आहे का?
हा, मी पण हॅपी आहे.
हॅपी आहे. चलो, बॅगा भरून झालेल्या आहेत आर्याच्या.
जा रहे हम लोग घूमने.
Tata bye.
Mumbai Mumbai. Arya कुठे येते? हो.
एक बॅग दे.
हो, डिक्की ओपन कर, मला टाकायची माझी.
त्याच्यात आहे.
चलो जल्दी.
मामा, चल माझ्या.
दोन दोन बाईक घेऊन चाललो. घर रिकामं रिकामं वाटतंय वैभव ना. चिक्की, चेरी, पिल्लू गेली, चिवताई एकटीच पडली आता ना. सगळं घर शांत वाटतंय आज आता. चलो, आता आवरून घ्या. चला, आपण पण थोडंसं आराम करू, मग जेवण.